दोन म्हशी जळून भस्मसात, एक म्हशी जखमी, चार लाखांची हानी. साखरखेर्डा ते शिंदी रोडवर कोठ्याला आग. साखरखेर्डा साखरखेर्डा ते शिंदी रोडवर शेख मस्तान शेख मजीद कोठा आहे. कोठ्यामध्ये नियमितपणे तीन म्हशी बांधलेल्या व देखभाल करत होते. सकाळी व संध्याकाळी म्हशींना चारापाणी करून म्हशीचे दूध घरी आल्यानंतर सव्वीस मेच्या संध्याकाळच्या सुमारास कोठ्याजवळ कोणीही हजर नसताना अचानकपणे कोठ्याला आग लागली. म्हशी या दावणीला बांधलेल्या असल्यामुळे व आगीमुळे तिन्ही म्हशी आग तांडव करत होत्या. आगीच्या ओळखण्यापासून आपण वाचलो पाहिजे म्हणून मोठमोठ्याने हंबरडा फोडत होते, परंतु जवळपास कोणीही नसल्यामुळे त्यांची आर्त किंचाळी कोणालाही ऐकू आले नाही. बघता बघता आग म्हशीपर्यंत आली व या आगीमध्ये दोन म्हशी जागीच होरपळून ठार झाल्या, तर एक म्हैस ते पन्नास ते साठ टक्के भाजल्यामुळे जखमी असून त्यावर पशुवैद्यकीय अधिकारी उपचार करत आहेत. शेतकरी शेख मस्तान शेख मजीद या शेतकऱ्यांना जेव्हा घटनेची माहिती मिळाली तेव्हा अनेक शेतकरी धावत धावत गोठ्याजवळ आले असता त्यांना दोन म्हशी मृत्युमुखी पडलेल्या दिसल्या. या आगीमध्ये शेतकरी शेख मस्तान शेख मजीद यांचे जवळपास अंदाजे चार लाखापेक्षा जास्त नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी अशी मागणी होत आहे. दुधाळ जनावरांना जनावरांचा अचानक आगी लागल्यामुळे होरपळून मृत्यू झाल्यामुळे शेतकरी वर्गातून हळहळ व्यक्त होत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी सिंदखेड राजा प्रतिनिधी जुबेर शाह.
काढू सुधी में उनके भर्ती तो
अरे भर्ती होती है, पूरे पैसे मिलते, पूरे पैसे मिलते.
पूरे पैसे. अरे मोबाईल हो जाते ना वसूल. अरे कर लिए ना वीडियो निकाल.
हाँ.
वो अंदर की
वो रुक राहिल्या का? वो कोटे पे तीन उड़ गए बोलते. हाँ.